नमस्कार, N FOR NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात पानगावच्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची, परिवाराची पर्वा न करता स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावली. त्या स्वातंत्र्य सैनिकाचे स्मारक बांधण्यासाठी ग्रामपंचायतने गांधी चौकात जागा द्यावी, जेणेकरून युवकांना त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळेल. यासाठी माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाला लेखी निवेदन दिले होते. पहिले सरपंच आणि स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक गणपतराव फुलारी यांचा पुतळा फुलारी परिवाराच्या वतीने देण्याचे माजी सैनिक अरविंद फुलारी यांनी जाहीर केले. ग्रामपंचायतने फक्त जागा द्यावी, परंतु एक वर्ष होत आले यावर काहीच चर्चा झालेली नाही. बहुतेक ग्रामपंचायतला स्वातंत्र्य सैनिकासह हुतात्म्यांचाही विसर पडलेला दिसून येत आहे. पानगाव ही शहीदांची, हुतात्म्यांची आणि स्वातंत्र्य सैनिकांची भूमी असल्याने खूप मोठा इतिहास आहे. सन एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मराठवाड्यातील पहिला शेतकरी हा आंदोलनातील हुतात्मा रमेश मुगे पानगावचाच. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी निजामांना हुलकावणी देत बर्दापूर पोलीस ठाणे आणि पानगाव जवळचा रेल्वे पूल उड्डाणपुलात सहभाग पानगावचा. कारगिल युद्धात तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मराठवाड्यातला पहिला शहीद लान्स नायक बालाजी माले पानगावचाच. यावेळी शासनाच्या वतीने शहीद स्मारक बांधण्याची घोषणा केली, परंतु प्रशासनालाही विसर पडला. शेवटी माले कुटुंबियांनी स्वखर्चातून स्मारक बांधले. शेतकरी आंदोलनातील हुतात्मा रमेश मुगे यांच्या स्मारकाच्या नावाने जागा आहे. स्मारक कधी होणार कोण जाणे. तर स्वातंत्र्य सैनिक आणि पानगावचे बिनविरोध पहिले सरपंच गणपतराव फुलारी यांचे दोन हजार सातमध्ये निधन झाले. तर स्वातंत्र्य सैनिक दत्तराव शेंडगे यांचे दिनांक दोन हजार तीनमध्ये निधन झाले. युवा पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून यांचे स्मारक उभे करावे अशी मागणी माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांना ग्रामपंचायत युवा पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून यांचे स्मारक उभे करावे अशी मागणी माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांनी ग्रामपंचायतकडे केली होती. तेव्हा गतवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणानंतर शुभेच्छा देताना माजी सैनिक अरविंद फुलारी यांनी ग्रामपंचायतने जागा द्यावी, स्वातंत्र्य सैनिक गणपतराव फुलारी यांचा पुतळा आम्ही फुलारी परिवाराच्या वतीने देऊ असे जाहीर केले. या घटनेस एक वर्ष होत आहे, परंतु याबाबत काहीच हालचाल झाली नसल्याने ग्रामपंचायतीस स्वातंत्र्य सैनिकासह हुतात्म्याचाही विसर पडलेला दिसत असल्याने नागरिक उलटसुलट चर्चा करीत आहे. याबाबत ग्रामविकास अधिकारी गोपीनाथ टकले यांना विचारले असता निवेदनाचा विषय त्याचवेळी मीटिंगमध्ये ठेवला होता, परंतु चर्चा होऊ शकली नाही. आता सरपंच बदलले आहेत, परत हा विषय मीटिंगमध्ये ठेवतो असे त्यांनी सांगितले. याबाबत माजी सैनिक अरविंद फुलारी यांना विचारले असता माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांनी ग्रामपंचायतकडे स्वातंत्र्य सैनिक आणि पहिले सरपंच गणपतराव फुलारी यांचे स्मारक गांधी चौकात उभारावे अशी मागणी केली होती. पंधरा ऑगस्ट रोजी शुभेच्छा देताना ग्रामपंचायतने जागा द्यावी, पुतळा फुलारी परिवाराच्या वतीने देऊ असे जाहीर केले होते. परंतु त्यानंतर पुन्हा या विषयावर चर्चा झाली नाही. एन फॉर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
सदरील विषयाबाबत ग्रामपंचायत पानगाव यांच्याकडे संबंधित अर्ज संबंधिताच्या नातेवाईकांनी अर्ज दिला होता. त्यानुसार सदरील अर्जाचे वाचन ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीमध्ये करण्यात आले आणि ह्या मासिक बैठकीमध्ये स्वातंत्र्य सैनिक गणपतराव फुलारी की जे ग्रामपंचायत पानगावचे प्रथम सरपंच होते, त्यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली. परंतु सदरील स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी बैठकीत कुठल्याही प्रकारचा निर्णय होऊ शकला नाही. त्यानंतर सदरील स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत पुढील महिन्यामध्ये जी मासिक सभा होईल, ह्या सभेमध्ये नूतन सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली याबाबत निर्णय घेतला.
माझे वडील गणपतराव कृष्णाजी फुलारी, भारतीय स्वातंत्र्य सैनिक पानगाव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गांधी चौकामध्ये पुतळा उभा करण्यासाठी म्हणून जागा उपलब्ध करून द्यावी म्हणून ग्रामपंचायतीला विनंती केलेली होती. ग्रामपंचायत अद्यापर्यंत त्या विनंतीला मान दिलेला नाही आणि जागा उपलब्ध करून दिलेली नाही. आजही जागा उपलब्ध करून दिल्यास आम्ही तो पुतळा उभा करण्यास तयार आहोत.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।